नॅचरल ऑब्जेक्ट जेव्हा आपण काढतो ना तेव्हा सगळ्यात सोपा हा नारळ असतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आश्चर्य वाटलं असेल, कारण नारळ काढायला बरीच मुलं चुकतात. अहो खूप सोपा आहे, फक्त याच्यामध्ये कलर थोडेसे जास्त घ्यायला लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नरा नारळ कसा काढायचा आणि तो कसा रंगवायचा, चला एकदम सोप्या पद्धतीने बघूया. सुरुवात करूया.
नारळ काढायला ना खरं तर खूप सोपा असतो. कसा काढायचा तर एक गोल आकार आपल्याला काढायचा आहे. आता नारळाच्या बाबतीत हा गोल जरा ओबडधोबड आला तरी सुद्धा चालू शकतो, काही प्रॉब्लेम होत नाही. मग वरच्या बाजूला असा शेंडीचा भाग, हा साधारण ट्रायंगल सारखा आहे, फक्त पॉइंट नाही जोडायचे. आणि त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट साईडला हे जे नारळाचं टोक असतं की नाही पुढच्या बाजूला, ते काढून घ्यायचं. सोपं आहे एकदम काढायला, फार काही आकार नाहीत. आता ह्याचा स्ट्रोक आपल्याला व्यवस्थित द्यायचे असतात आपण जेव्हा कलर करतो तेव्हा. त्याच्यासाठी आत्ता जे आकार मी काढतेय हे काढणं गरजेचं असतं, ते रिफाईन करणं, ते, अ, जो शेप आहे हे करणं खूप गरजेचं असतं. तर खालच्या बाजूला आपली शेड येणार आहे, म्हणजे लोकी येणार आहे, अ, हायकी कुठपर्यंत येणार आहे ह्याचं आपण थोडंसं मार्किंग करून घ्यायचं. या सगळ्या गोष्टी आपल्याला लाईट शेडमध्ये करायच्या आहेत. आणि मग आता कलरिंगला सुरुवात करूया. जे बादलीच्या वेळी सांगितलं तेच, की मिडल कीपासून सुरुवात करायची, म्हणजे चित्र करायला सोपं जातं. तुमची स्टाईल कशी आहे, हायकीपासून सुरुवात करता की लोकीपासून, हे मला नक्की सांगा. मिडल की म्हणजे मधले रंग, की जे धड ना उजेडाच्या बाजूला येतात ना पूर्णपणे अंधाराच्या बाजूला येतात, तर ते कलर आपल्याला इथे देऊन घ्यायचे आहेत. हा सगळ्यात आधी आपण येलो ऑकर कलर घेतलाय आणि तो नारळाच्या अर्ध्या भागाला जिथे शेड येणार आहे, म्हणजे जिथे अंधार असणार आहे त्या भागावर आणि सुरुवातीच्या भागावर द्यायचा आहे. का बरं आपण हे सुरुवातीच्या जिथे लाईट येणार आहे तिथे देतोय, याचं उत्तर तुम्हीच मला कमेंटमध्ये द्या, कारण बादलीच्या व्हिडिओमध्ये मी ते सांगितलंय. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही, अ, नारळ रंगवताय किंवा कुठलंही ऑब्जेक्ट रंगवताय तसे स्ट्रोक कसे घेताय, तुम्हाला इथे दिसत असेल की जिथे नारळाचा गोलाकार भाग आहे तिथे स्ट्रोक घेताना सुद्धा असे कर्व्ह आकारात घ्यायचेत आपल्याला. कसंही कुठेही रंगवायचं नाही, आपल्याकडे असलेले रंग व्यवस्थित वापरायचे, शेड व्यवस्थित द्यायचा आणि कलर देताना कुठल्या स्ट्रोकने द्यायचे हे देखील बघणं खूप गरजेचं आहे. आता आपण जो एक्झॅक्ट लोकीकडचा कलर आहे म्हणजे डार्क ब्राऊन कलर आहे तो देणार आहोत. नारळाच्या अर्ध्या भागामध्ये द्यायला तो सुरुवात करायचा आहे. मगाशी तुम्ही बघितलं तर माझं सांगायचं राहिलं की येलो कलर आपण उजेडाच्या भागाला देऊन घेतलाय. आता नारळ नारळावर विशेष असे हायलाइट पडत नाहीत, कारण त्याचं जे टेक्स्चर असतं हे टेक्स्चर असं खडबडीत असतं आणि त्यामुळेच नारळ काढायला हा खूप सोपा असतो.
आता आपण डार्क ब्राऊन आणि खालच्या बाजूला तो खूप कमी प्रमाणात देतोय, तो मर्ज होतोय असं देतोय. तर स्ट्रोकची जाडी सुद्धा वरच्या भागात आपल्याला थोडी जाडी ठेवायची आहे आणि मग जसे आपण खाली खाली तो कलर घेऊन येतोय तसे स्ट्रोकवरचा जो दाब असतो, आपण जे पेस्टल कलर वापरतोय त्याच्यावरचा दाब आपल्याला थोडा कमी करायचा आहे. आणि मी जिथे दाखवलंय तिथे सगळीकडे तुम्हाला असा डार्क कलर द्यायचा आहे. तुम्ही ऍक्च्युअली ना हा व्हिडिओ बघताना सुद्धा या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस करू शकता, कारण प्रॅक्टिसनेच ड्रॉइंग चांगलं जमतं. असं नाही होत की तुम्ही आज बघितलं आणि उद्याला लगेच जमलं, पण प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस जर तुम्ही हा नारळ एक चार वेळा काढलात ना तर हा परीक्षेत तुम्ही अप्रतिम काढू शकता आणि नक्की एक ग्रेड तुम्हाला मिळू शकते. पण त्यासाठी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहेच, हो ना. आता आपण काय केलं की जो डार्कची शेड होती ती थोडी इकडच्या साईडला आपण देतो, याच्यासाठी आपण ब्राऊन कलर दिलाय. कलर लक्षात येत नसतील तर आता फक्त बघा, व्हिडिओच्या शेवटी कुठले कुठले कलर वापरले त्याची पूर्ण लिस्ट मी दिलेली आहे. ती लिस्ट मार्क करून परत व्हिडिओ लावा, बघा आणि बघताना असं शेडिंग करायला लागा, म्हणजे त्याची खरी खरी प्रॅक्टिस होईल. आता बघा हा कलर कुठला आहे, तर हा ऑरेंज कलर मी आता घेतलाय. असेच वेगवेगळे कलर घ्यायचे म्हणजे तो नारळ जो आहे ना हा एकदम असा रिअलिस्टिक वाटेल. आता स्पेशली जे एलिमेंटरीला स्टुडंट्स बसतायत त्यांना तर माहिती आहे त्यांची एक्झाम अगदी आता दोन तीन दिवसावर आली आणि अं, ऑब्जेक्ट ड्रॉइंगमध्ये ऑब्जेक्टकडे लक्ष जास्त जातं. मग अशा वेळेला ते थोडं डिटेलमध्ये करण्याचा प्रयत्न करा. ऑब्जेक्टचं टेक्स्चर समजून घेणं आणि मग ऑब्जेक्टचे कलर चूज करणं या दोन्ही गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. आता येलो कलर नाही, आपल्याला हे ऑरेंज कलर, ब्राऊन कलर हे कलर सगळे मर्ज करायचे आहेत, म्हणजे त्याचा टोन आहे ना तो थोडा कमी करायचा आहे, कारण नाही तर तो जास्त लाईट दिसेल, बरोबर आहे. ओके, आता आपल्याला टेक्स्चर हे ना थोडं स्मूथिंग करायचं. आता मगाशी मगाशी म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बादली जेव्हा केली तेव्हा कापड वापरलं होतं की नाही, इथे आपण खडूनेच किंवा पेपरचा एखादा तुकडा घेऊन याच्यावरचं टेक्स्चर जे आहे ते थोडं स्मूथ, पण खूप स्मूथ नाही करायचंय, कारण मगाशी म्हटलं तसं नारळाचं टेक्स्चर हे थोडं खडबडीत असतं, तर त्या पद्धतीने करायचंय आणि हे कलर मर्ज करायचंय. तुम्हाला हा नारळ बघताना लक्षात येत असेल की हे कलर एकात एक जात आहेत. तुमचे कलर जर वेगवेगळे दिसले, म्हणजे हा येलो कलर, हा ब्राऊन कलर, हा ऑरेंज कलर असे दिसले तर ते तो जो नारळाचा आकार आहे तो चांगला दिसणार नाही. त्यामुळे हे स्मूथ करत असताना ते पूर्णपणे काढून नाही टाकायचंय, तर ते एकमेकांच्यात मर्ज करताना त्याच्या लाईन सुद्धा राहिल्या पाहिजे. तुम्हाला हे वरचा शेंडीचा आकार मी करताना तुम्हाला ते दिसत असतील लाईन, तर ह्या अशा लाईन देखील दिसल्या पाहिजेत, म्हणजे नॅचरल इफेक्ट जो असतो नारळाचा तो त्याच्यामध्ये येतो.
आणि हा रॉनेस जो असतो नारळाकडे की एक रॉ इफेक्ट त्याला असतो, म्हणजे त्याच्या काही शेंड्या अशा वरच्या भागाला गेलेल्या असतात, थोड्याशा बाहेर आलेला असतो, अ, ते केस असे बाहेर आलेले असतात, ते पण करायचे. पण ते करताना ना बरेच मुलं काय करतात, ऑइल पेस्टलने करतात, ते, अ, वरच्या बाजूला स्ट्रोक घेतात. असे स्ट्रोक नका घेऊ, त्यापेक्षा पेपरने किंवा तुमच्या नखाने असा तो थोडा ऑइल पेस्टलचे कलर असे बाहेर ओढायचा प्रयत्न करा, म्हणजे अगदी बारीक अशा लाईन्स छान अशा येतील ज्या नॅचरल वाटतील. आणि याचबरोबरीने फोडलेला नारळ कसा काढायचा हे पण तुम्हाला शिकायचंय का, तर त्याचा पण व्हिडिओ मी घेऊन येईन. वेळ कमी आहे मला माहिती आहे, पण तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन जर तुम्हाला हवा असेल तर. मग त्यासाठी एक काम करा, आज हा व्हिडिओ तुम्ही बघताय तर तुमच्या ओळखीतल्या किमान वीस जणांबरोबर हा शेअर करा, म्हणजे याचे व्ह्यूज वाढतील आणि पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. आता आपण कलर बघूया. तर, अ, लाईट टू डार्क या ह्याने मी हे कलर दिलेत. त्याच्यामध्ये white, orange, yellow, yellow ochre, peach, light brown, brown, dark brown, black हे सगळे कलर आहेत. तुम्ही वेगळ्या कंपनीचे वापरत असाल तर त्यातले कलरची नावंही वेगळी असू शकतात.
मला माहिती आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि सोपा देखील वाटला असेल. मग जर तुम्हाला सोपा वाटला असेल तर एक काम करा ना, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करून टाका, म्हणजे माझे पण व्ह्यूज वाढतील. आणि आणि परीक्षेची मेमरी ड्रॉइंगची तयारी केली आहे का? नसतील केली तर ही प्लेलिस्ट नक्की बघा आणि मागच्या वेळचा हा व्हिडिओ देखील नक्की बघा. मित्रकलाला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम करत राहा. Best of luck.